राहुल गांधींना पंतप्रधान पदाचा चेहरा ठरवला असता तर पंचवीस तीस जागा सहज वाढल्या असत्या, संजय राऊत. आमची आघाडी हाच आमचा चेहरा असल्याचं शरद पवार यांनी म्हटलं. यावर आता प्रतिक्रिया देत संजय राऊत म्हणाले की महाविकास आघाडीला पूर्ण बहुमत मिळेल याच्याविषयी आमच्या मनात शंका नाही. केंद्रामध्ये राहुल गांधी हा चेहरा झाला असता तर राहुल गांधी पंतप्रधान पदाचे उमेदवार आहेत हे जर ठरवलं असतं तर किमान पंचवीस तीस जागा सहज वाढल्या असत्या. कोणतंही सरकार, कोणतीही संस्था ही बिन चेहऱ्याची असू नये. आपण कोणासाठी मतदान करतो हे लोकांना कळायला हवं. लोकांनी इंदिरा गांधींना मतदान केलं, लोकांनी मोदींना मतदान केलं, लोकांनी राजीव गांधींना मतदान केलं. ठीक आहे, पक्ष असतो, संघटना असतात, आघाडी असते, आम्ही एकत्र बसून या विषयावर चर्चा करू असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे.
महाआघाडीला चेहरा दिला पाहिजे मुख्यमंत्री पदाचा, पण आज शरद पवार म्हणतात महाआघाडी हाच आमचा चेहरा आहे.
आहे ना, बरोबर आहे त्यांचं म्हणणं. शरद पवार साहेब आहेत ते. महाविकास आघाडीला पूर्ण बहुमत मिळेल याच्याविषयी आमच्या मनात शंका नाही. केंद्रामध्ये राहुल गांधी हा चेहरा झाला असता की राहुल गांधी पंतप्रधान पदाचे उमेदवार आहेत हे जर ठरवलं असतं तर किमान पंचवीस ते तीस जागा सहज वाढल्या असत्या देशभरामध्ये. अशी माझी भूमिका, आमची भूमिका आहे. कोणतंही सरकार किंवा कोणतीही संस्था हे बिन चेहऱ्याची असू नये. आपण कोणासाठी मतदान करतो आहे हे लोकांना कळायला हवं. लोकांनी इंदिरा गांधीला मतदान केलं, लोकांनी मोदीला मतदान केलं, लोकांनी राजीव गांधींना मतदान केलं. ठीक आहे, पक्ष असतो, संघटना असतात, आघाड्या असतात, पण आम्ही जेव्हा एकत्र बसू या विषयावर त्या चर्चा करून त्या संदर्भातला निर्णय समोर आपल्या आणू.
म्हणजे तुम्ही अजूनही ठाम आहात की चेहरा असावा.
बघा, हे आमचं मत आहे, पण महाविकास आघाडी आहे, तीन पक्ष एकत्र आहेत, इतर लहान घटक पक्ष एकत्र आहेत आणि चेहरा कोण याच्याविषयी आमच्यात मतभेद नाहीये. शेवटी आम्ही तिघांनी निवडणूक एकत्र लढल्यावरती महाराष्ट्रामध्ये लोकसभेला काय निकाल लागला आपण पाहिलं. आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रात तिघे एकत्र लढणार आहोत आणि साधारण एकशे पंच्याहत्तर ते एकशे ऐंशी जागा आम्ही जिंकू विधानसभेच्या, हे आम्ही तुम्हाला खात्रीनं सांगतो.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.